तुला पाहतो सखे.
तर मित्रांनो, आता आपण पोहोचलोय चर्चगेटला आणि नेहमीप्रमाणे छत्री उघडी दिसतच असेल तुम्हाला, कारण इथं मुसळधार पाऊस चालू झाला. आपण आल्या आल्या. हा, इथून कॉलेज फक्त 5-10 मिनिटे, 10 मिनिटाच्या अंतरावरती आहे. पण आता मोबाईल भिजतो, त्यामुळे मी आत घेतो पटकन मोबाईल. चला, आता आपण तिथून आलो. टाटा गार्डन त्याच साईडला पडतं. आता छत्री जरा बंद करून घेऊया. हा, हे बघा, इथून एंट्री आहे टाटा गार्डनसाठी. अरे हा, आणि आता येताना आपल्या ट्रेनमध्ये एका माणसाने क्यूटचं कुत्र्याचं पिल्लू आणलेलं आहे. पप्पी म्हणतात त्याला.